तर गेले 3 दिवस राज्यात पाऊस पडतोय आणि आता पुढचे येणारे 3 दिवस हे सुद्धा पावसाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुंबई आणि पश्चिम उपनगराला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय 3 दिवस राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. तर पावसाच्या दृष्टीने मुसळधार ते अतिमुसळधार पर्जन्यवृष्टी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे, कारण राज्यात आणि देशामध्ये पावसासाठी पोषक वातावरण सध्या मान्सूनसाठी निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळे जोर पावसाचा वाढणार आहे आणि यात कोणत्याही प्रकारच्या अप्रिय घटना घडू नये म्हणून यंत्रणा सुद्धा अलर्ट मोडवर गेलेल्या आहेत. 3 दिवस राज्यांमध्ये पावसाचा जोर असाच वाढणार आहे अशा सूचना देण्यात येत आहेत. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, काय अपडेट्स? मुंबईत खरं तर सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि मुंबईत अशी अतिमुसळधार पर्जन्यवृष्टी होईल असं सांगण्यात येत आहे. काय अपडेट्स या सगळ्या संदर्भात?
स्नेहा, सध्या मी मुंबईतील मरीन ड्राईव्ह या ठिकाणी आहे आणि आज हायटाईड जी आहे ती सांगण्यात आली होती. 4.31 मीटरची हायटाईड जी आहे ती सांगण्यात आली होती आणि त्यामुळे आपण बघू शकतो की ती जी वेळ आहे ती थोडी पुढे निघून गेलेली आहे. मात्र या ठिकाणी अजून देखील हायटाईडचं दृश्य जे आहे ते दिसून येत आहे. मुंबईकर जे आहेत, नेमका पाऊस पडून गेलेला आहे. मुंबईची दुपारी 2:30 वाजतापासून जोरदार बॅटिंग जी आहे ती दिसून आली होती आणि त्यामुळे सायन असेल, अंधेरीचा सबवे असेल, या ठिकाणी पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात साचलं होतं आणि मुंबईकरांची गती जी आहे ती कुठेतरी संथ होताना दिसून आली होती. ट्रॅफिक जे आहे ते पावसामुळे दिसून आलं होतं आणि त्यानंतर आता कुठे पावसाने थोडीशी उसंती जी आहे ती घेतलेली आहे. रेड अलर्ट आज मुंबईला देण्यात आलेला आहे आणि त्या रेड अलर्ट नंतर आता 4 तासासाठी जे आहे प्रामुख्याने रेड अलर्ट जे आहे ते मुंबईला देण्यात आलं होतं, पण पावसाने काहीशी उसंती घेतल्याचं चित्र जे आहे ते सध्या दिसून येत आहे. नागरिक मरीन ड्राईव्हवर आहेत सध्या. नेमकं नागरिकांना काय वाटतं हे देखील जाणून घेऊयात. दादा, पाऊस जो आहे मुंबईमध्ये पुन्हा एकदा सुरू झालेला आहे, कसं वाटतंय?
या पावसाची खूप प्रतीक्षा होती आणि खूप छान वाटते पाऊस झाल्यामुळे. 15-20 दिवस झाले उकाडा होता मुंबईमध्ये पूर्ण. आता पाऊस झाला आहे तर खूप छान वाटते आणि आनंद झाला आहे.
भाई, कसं वाटतंय पावसामुळे?
वर्षभर आम्ही पावसाची वाट बघत असतो. आज फायनली तो दिवस आले, मुंबईत पाऊस आलाय आणि आम्ही सगळे इथे एन्जॉय करायला आलो आहे. मी जय महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना सांगेल की सर्वांनी सुरक्षित राहा आणि पावसाचा आनंद घ्या. सर्वांनी घरात सुरक्षित राहा, फॅमिलीसोबत टाईम एन्जॉय करा.
अर्थातच स्नेहा, बघू शकतो मुंबईकर जे आहेत ते आता बाहेर निघू लागलेले आहेत. तर पावसाने थोडीशी उसंती जी आहे ती सध्या घेतलेली आहे आणि पूर्ण मुंबईमध्ये सध्या ढगाळ वातावरण आहे.
कालपासूनच मुंबईमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग जी आहे ती दिसून आली होती. मुंबई आणि लगतच्या सर्व जिल्ह्यांमध्ये ही जोरदार बॅटिंग दिसून आली होती आणि त्यानंतर आज हायटाईड देखील जी आहे ती वर्तवण्यात आली होती. मुंबईकर जे आहेत कुठेतरी आता सुखावलेले आहेत. मुंबईकरांचा आता गरमीपासून जो आहे, उकाड्यापासून जो आहे तो सुटका देखील जी झालेली आहे आणि मुंबईमध्ये पुढील 4 दिवस पावसाचे असणार आहेत असा हवामान विभागाने देखील सांगितलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये सध्या मी होतो. मरीन ड्राईव्हचे दृश्य जे आहेत, ताजे दृश्य हे आपण पाहू शकत आहात. स्नेहा.
नक्कीच शुभम, खरं तर हे मुंबईवरचं एका अर्थाने आपण म्हणूया जर गंभीररित्या विचार करण्यात आला तर दुहेरी संकट आहे, कारण एकीकडे समुद्र सुद्धा आपल्याला खवळलेला दिसतोय आणि दुसरीकडे पावसाचा रेड अलर्ट, त्यामुळे परिस्थिती कदाचित हवामान खात्याच्या अंदाजाप्रमाणे जर तितका पाऊस झाला मुसळधार ते अतिमुसळधार. धन्यवाद शुभम या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय की मुंबईत रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढे 3 दिवसात मुंबईत मुसळधार जोरदार पद्धतीनं पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आज सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय.